मंडळी, माझं नाव नायरा सूरज चव्हाण. मी शिकते पहिल्या स्टँडर्डमध्ये. आज मी शंभोचा श्लोक म्हणून दाखवणार आहे. ध्याये नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचंद्रावतंसं रत्नाकल्प ज्वलांगं परशुं मृगवरा भीतिहस्तं प्रसन्नं पद्मसीनं समस्तां स्तुतममगवैर्व्याधिकृतं वसानं विश्वाद्यं विश्ववन्द्यं निखिलभयहरणं पंचवक्त्रं त्रिनेत्रम्. आता मी तुम्हाला दुसरा श्लोक सरस्वतीचा म्हणून दाखवणार आहे. या कुंदेन्दु तुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या शु या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिः देवैः सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. आता मी तुम्हाला अंगाचे बॉडी पार्ट सांगणार आहे. शिरं केश नेत्रं नासिका मुखं ओष्ठ दंत जिह्वा कर्णं कंठ हस्त हस्तांगुल्य पाद पादांगुल्यः उरुः जानु. Thank.